अनुषंगाने obc नेत्यांचं नेमकं काय म्हणणं आहे, त्यांच्या काय प्रतिक्रिया आहेत, जाणून घेऊया.
सप्टेंबरला जो gr निघाला त्यानंतर त्याच्या त्या संदर्भात कार्यवाही केलेली आहे की नाही ते पाहावं लागेल. बावनकुळे यांनी सुद्धा सांगितलं की जर अशा रीतीने जर चुकीचे प्रमाणपत्र अशा प्रकारचे जर काही दस्तावेज सापडले आणि त्याच्यावर जर काही प्रमाणपत्र दिली गेली असतील तर अशा बाबतीमध्ये आम्ही कारवाई करू. जर ती बरोबर योग्य चेकिंग करून, चेक करून, तपासणी करून दिली असेल तर आम्ही काहीच आक्षेप असण्याचं कारण नाही.
की त्यांनी एक टीम तयार करून tehsil office मधनं ही प्रमाणपत्र निर्गमित केल्या जाते. प्रत्येक tehsil office मधून दर आठवड्याला त्यांनी माहिती मागायला पाहिजे की या आठवड्यात कुणबी मराठा कुणबी किंवा कुणबी मराठा जातीची कुणाकुणाला प्रमाणपत्र निर्गमित केले, ती यादी घ्यावी.
दरम्यान gr प्रमाणे पात्र आहेत त्यांनाच ही प्रमाणपत्र देण्यात येत आहेत असं मुख्यमंत्री फडणवीसांनी म्हटलं. बघूया.
आम्ही जो gr काढलेला आहे त्या gr प्रमाणे जे पात्र होत आहेत त्यांना दाखले मिळतील. आता त्यातल्या किती लोकांना मिळाले याची आत्ता माझ्याकडे आकडेवारी नाही, पण कुठूनही मिळत नाही अशी तक्रार आलेली नाही. त्यामुळे त्याची जी काही योग्य कागदपत्रांची पूर्तता आहे ती पूर्तता, त्यानंतर ज्या दोन समित्या तयार केलेल्या आहेत त्यांचा अहवाल याच्या आधारावरती मिळेल.